महाविकास आघाडीसोबत अद्याप युती झाली नसल्यानं त्यांच्या कोणत्याही कार्यक्रमात वंचितच्या कार्यकर्त्यांनी जाऊ नये असं आवाहन डॉक्टर प्रकाश आंबेडकर यांनी केलं आहे. तसंच अद्यापही महाविकास आघाडीसोबत जाण्याबाबत त्यांनी आपला निर्णय जाहीर केलेला नाही. त्यामुळे त्यांना महाविकास आघाडीसोबत घेण्यासाठी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी एका पत्राद्वारे भावनिक आवाहन केलं आहे. लवकरात लवकर समविचारी पक्षांसोबत एखादी बैठक घेऊन महाराष्ट्रात एक वेगळा संदेश दिला जाईल, यासाठी आपण प्रयत्न करूया, असं आव्हाड यांनी त्या पत्रात नमूद केलं आहे. महाविकास आघाडीसोबत जायचं किंवा नाही याबाबत वंचितचं आजही तळ्यात मळ्यात वातावरण आहे. त्यामुळे महाविकास आघाडीचं चित्रही अद्याप स्पष्ट होत नसल्याने त्यामुळे आंबेडकरांना आपलेसे करण्यासाठी आव्हाड आता मैदानात उतरले असून त्यांनी आंबेडकरांना भावनिक साद घातली आहे. मी शिव फुले शाहू आंबेडकर या महामानवांच्या विचारांचा प्रचार प्रसार व्हावा आणि जनमानसात पुरोगामी विचारधारेबाबत महाराष्ट्रात प्रेम, आपुलकी, माया निर्माण व्हावी यासाठी कायम प्रयत्नशील असतो. मी जरी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार या पक्षाचा कार्यकर्ता असलो तरी माझ्या काही वैयक्तिक भूमिका आहेत. महाराष्ट्राची पुरोगामी विचारधारा जोपासणारे अनेक नेते आहेत, त्यातील महत्त्वाचे नेते म्हणून आपल्याकडे पाहिलं जात आहे.
धूळ चारावी लागेल. आणि मला नाही वाटत की प्रकाश आंबेडकर साहेबांचे काही दुसरे विचार आहेत, ते पण ह्याच विचारावर आहेत की संविधान वाचायला पाहिजे. ठीक आहे, थोडंसं पुढे मागे होतं, ते करून आम्हाला दोघं एकत्र आलो तर सगळं व्यवस्थित होईल.
जागेच्या फॉर्म्युला संदर्भात अजून
सगळा फॉर्म्युला तय हो, तुम्ही काय घाबरू नका.
तर भिवंडीची जागा काँग्रेस म्हणते की अनेक तिथे देखील
अहो जाऊ द्या हो, अंतिम यादी यायला वाट बघा ना, शांतपणाने, सगळं शांतपणाने होईल.
ओके.
मोदी शहा पुन्हा आता महाराष्ट्रात वारंवार येत आहेत, त्यामुळे कुठेतरी अनेक कार्यक्रम.
जे काही सर्वे येत आहेत ते सगळे BJPच्या विरोधात येत आहेत. जे काही सर्व सर्वे येत आहेत, लोक स्पष्टपणाने म्हणतायत की तुम्ही सत्ता घेतल्यानंतर ज्या पद्धतीने पक्ष फोडता ती पद्धत लोकांना आवडलेली नाही आणि त्यामुळे महाराष्ट्रात जरा परिस्थिती खराब आहे. आणि त्या परिस्थितीवर मात करायची असेल तर ह्यांच्याकडे एकच रामबाण उपाय, मोदी आणि शहा.
सर, असीम सरोदे यांनी गंभीर आरोप केलेले आहेत. मुख्यमंत्री त्यांच्यासोबत गेलेले आमदार जे गुवाहाटीला गेले होते, एअर होस्टेसचा विनयभंग अत्याचार केल्याचा प्रयत्न केला गेला आहे असं त्यांनी म्हटले. असीम सरोदे.
ते ज्या हॉटेलमध्ये राहायला होते त्याच्यावरती एअर हॉस्टेस राहत होत्या, तर त्यापैकी कोणी विनयभंग केला याची माहिती समोर आली पाहिजे.
हां,
कोणत्या आमदारांनी विनयभंग केला असे त्यांनी आरोप केले.
जे इंडिगो विमान कंपनीमध्ये.
मला या विषय माहीत नाही, त्या विषयावर मी बोलणार.